नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण हिरव्या वाटाण्याची उसळ किंवा आमटी बनवतोय. बरेचदा ना आपण ओल्या वाटाण्याची वगैरे आमटी किंवा भाजी बनवतो, पण ह्या सुक्या वाटाण्याची भाजी कशी बनवायची ह्यासाठी खूप कमेंट्स आल्या होत्या आणि तुम्ही परवाचा जो चवळीचा रेसिपी बघितली होती त्यासाठी खूप कमेंट्स आल्या होत्या. तो व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना आवडला म्हणून मी आज ही रेसिपी घेऊन आले. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
तर त्यासाठी आज आपण इथं एक वाटी इतका हा हिरवा वाटाणा घेतला आहे. बरेच जण सफेद वाटाण्याची पण भाजी बनवतात, पण या हिरव्या वाटाण्याची पण भाजी अगदी अप्रतिम लागते. आपण नेहमी मटारच्या सीझनमध्ये मटारपासून भाजी बनवतो, पण या सुक्या मटारची भाजी ना अगदी अप्रतिम लागते. तर त्यासाठी इथं बघा मी हे एक वाटी इतके मटार घेतले. आता हे जे काही मटार घेतलेले आहेत ते आपण दोन पाण्यानं स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर ह्याच्या वरपर्यंत येईल असं पाणी घालायचं आणि रात्रभर हे जे मटार आहेत ते चांगले असे भिजवून घ्यायचे. कडधान्य जेव्हा आपण चांगले भिजवून घेतो ना तेव्हा ते अगदी पटकन शिजतात. तुम्ही तर बघू शकताय आता बघा हा वाटाणा चांगला भिजला गेलेला आहे आणि अगदी आकाराने पण तो डब्बल झालेला आहे. आता ह्यातलं जे काही वरचं पाणी आहे ते आपण ते काढून घेणार आहोत. आणि आता हा जो वाटाणा आहे तो आपण कुकरला शिजवून घेतोय. त्यासाठी मी हा वाटाणा एका कुकरमध्ये घातला. त्यानंतर वाटाण्याच्या वरपर्यंत येईल असं पाणी घातलं. आता तुम्हाला ह्याची जी भाजी किंवा उसळ आहे ती कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवे यावर यावर देखील थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. थोडंसं मीठ घातलं जेणेकरून वाटाणा अगदी मऊसूत शिजावा. आता झाकण लावून मीडियम गॅसच्या आचेवरती आपण ह्याला तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता कुकरला तीन शिट्ट्या होईपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊ. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन चमचे सुकं किसून घेतलेलं खोबरं घातलं, पाच ते सहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे काप आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली. आता पाणी न घालता हे जे वाटण आहे ते आपण चांगलं असं बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं वाटण अगदी मस्त वाटून तयार आहे. तोपर्यंत कुकरला पण बघा तीन शिट्ट्या झाल्या होत्या आणि कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर मी याचं झाकण जे आहे ते काढून घेतलेलं आहे. आता वाटाणा पण आपण चेक करून बघूयात. वाटाणा पण अगदी मस्त असा मऊसूत शिजलेला आहे, अगदी परफेक्ट असा वाटाणा शिजलाय. आता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी एका कढईमध्ये मी सुरुवातीला दोन चमचे इतकं तेल घालते. आता जर तुमची भाजी जास्त असेल तर तुम्ही थोडंसं तेल थोडं जास्त पण घालू शकता. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्यामध्ये मी एक चमचा इतके जिरे घालणार आहे. जिरे चांगले फुलले गेले की ह्यामध्ये दोन मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे आपण घालतोय. आता हा जो कांदा आहे तो चांगला तेलावरती परतवून घ्यायचा. कांदा थोडा जास्त वापरल्यामुळे रेसिपीला चव अगदी भन्नाट लागते. कांदा आता बघा इथं मी हलका असा परतवून घेतलेला आहे, त्याला छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता ना ह्याच्यामध्ये आपण मगाशी वाटून घेतलेलं जे वाटण होतं तर ते संपूर्ण वाटण आता आपण घालून ते देखील कांद्यासोबत आपण चांगलं असं परतवून घेणार आहोत. ह्यामध्ये वापरलेलं आलं, लसूण आणि खोबरं ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण बघा मी असं परतवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण एक मोठा साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला होता तर तो वापरते. टोमॅटो मी मुद्दाम शेवटी वापरला जेणेकरून वाटण जे आहे ते चांगलं परतलं जाईल आणि याचा जो काही खमंगपणा आहे तो आपल्या भाजीला मध्ये उतरेल. आता टोमॅटो चांगला मऊ आणि एकदा कच्चापणा जाईपर्यंत आपण हा परतवून घेणार आहोत. तर टोमॅटो बघा थोडासा मऊ पडला की ह्यामध्ये मी पाव चमचा हळद पूड, दोन चमचे मी कांदा लसूण चटणी, एक चमचा धनेपूड आणि चवीनुसार मीठ घातलं. आता हे सगळे मसाले बघा चांगले असे मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकताय मसाले चांगले असे मिक्स झाल्यानंतर त्याला छान असं तेल पण सुटायला सुरुवात झाली. कोणत्याही प्रकारचं वेगळं वाटण किंवा कोणत्याही प्रकारचे वेगळे मसाले न घालता देखील अगदी मस्त असा रंग आलेला आहे आणि दिसताना जी काही ग्रेव्ही तयार झाली ना त्या ग्रेव्हीमुळं आपल्या भाजीला अगदी अप्रतिम चव येते. आता याला छान असं तेल सुटलं गेलं की पुन्हा आता हे सगळं चांगलं असं मिसळून घ्यायचं. अगदी मस्तपैकी बघा हे सगळं जे वाटण आहे ते मी परतवून घेतलेलं आहे. अगदी छान असा खमंग सुगंध जो आहे तो घरभर पसरलेला आहे. आता गॅस जो आहे तो अगदी मीडियम करायचा आणि त्यानंतर आता आपण दोन मिनिटं हे पुन्हा वाटण जे आहे ते परतवून घ्यायचं. जे काही आपण ग्रेव्ही तयार करतो ना ती ग्रेव्ही अगदी छान अशी परतली गेली ना तर अगदी मस्त सुगंध लागतो. आता हे छान परतली गेलेली आहे तर आपण जो वाटाणा शिजवून घेतला होता तो संपूर्ण वाटाणा आपण पाण्यासकट ह्या ग्रेव्हीमध्ये आपण घालून घेतोय. तुम्हाला जर थोडंसं पाणी कमी हवं असेल तुम्ही ह्यातलं पाणी जे आहे ते थोडंसं कमी पण वापरू शकता, पण मला थोडीशी अशी दाटसर भाजी आवडते. तुम्ही बघू शकता रंग तर अप्रतिम आलेला आहे आणि याला छान अशी उकळी पण सुटले. बघता क्षणी आपल्याला ही भाजी खावीशी वाटते, इतकी अप्रतिम अशी ही भाजी तयार होते. मी तुम्हाला ह्या आधी पण बऱ्याच वेळा सांगितलं होतं की रेसिपीला जेवढ्या जास्त उकळ्या येतील ना तेवढी रेसिपी अगदी छान चविष्ट बनते. ह्याला पण बघा मी दोन ते तीन अशा दणकून उकळ्या काढून घेतल्या आहेत. अगदी अप्रतिम अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता वरून आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतली कोथिंबीर घालतोय आणि आपली मस्तपैकी चविष्ट अशी अगदी झटकी पट बनणारी वाटाण्याच्या सुक्या वाटाण्याची जी भाजी आहे ती अगदी अप्रतिम तयार झालेली आहे. बघता क्षणी ती खावीशी वाटते. एक भाकरी खाणारे नक्कीच दोन भाकरी खातील, पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला सुकी भाजी हवी असेल तुम्ही थोडंसं यातलं पाणी आटवून पण घेऊ शकता. अगदी अप्रतिम झाले. गॅस बंद करून घेतला. गॅस बंद करून ह्याच्यावरती झाकण ठेवलं. थोडीशी भाजी गार झाल्यानंतर ना ह्याला अगदी मस्त अशी तर्री सुटते. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी भाजी असल्यामुळे ना तुम्ही सगळेजण अगदी एन्जॉय करत ही भाजी खातील याची मी तुम्हाला नक्की खात्री देते. तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढे बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तर आजची तुम्हाला ही वाटाण्याच्या उसळची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.